खूप सारा पसारा नाही आणि अगदी कमी स्टेपमध्ये कमी मेहनतीत छान दमदार अशी मटण दम बिर्याणी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. बऱ्याचदा मटण व्यवस्थित शिजेल का हे टेन्शन बिर्याणीमध्ये असतं, तर तसं टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. छान परफेक्ट अशी ही मटण दम बिर्याणी आहे. अर्धा किलोची मटण दम बिर्याणी आपण करतोय, तर त्याकरता अडीच कप अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ चोळून धुवून त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून वीस मिनिटं तांदूळ भिजत ठेवायचा. तांदूळ भिजतोय तोपर्यंत कुकरमध्ये तांदळाच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडेसे हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, लिंबू पिळून घेतलं, काही खडे गरम मसाले जसं की एखाद दुसरं तमालपत्र, दोन तीन दालचिनीचे तुकडे, तीन चार लवंग आणि सात आठ मिरी पाण्यामध्ये घातली आहेत. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये तांदूळ निथळून घालायचा. गॅस मोठा करायचा आणि मग पाण्याला पुन्हा उकळी आली की फक्त सात ते आठ मिनिटं हा जो तांदूळ आहे तो असा वर शिजवून घ्यायचा. तांदळाची कणी लागली नाही पाहिजे, पण भात छान मोकळा राहील इतपत हा जो तांदूळ आहे तो असा शिजवून घेतला आणि मग चाळणीमध्ये हा जो तांदूळ आहे तो असा निथळून घेतला आहे. बिर्याणी करताना पहिली स्टेप आपण केली ती म्हणजे याप्रमाणे असा भात मोकळा मोकळा शिजवून घेतला आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दोन इंच आल्याचे तुकडे घातले, एक गड्डी सोललेला लसूण याच्यामध्ये घातला, थोडीशी पाव कप कोथिंबीर घातली, पाव कप पुदिन्याची पानं याच्यामध्ये घालायची आणि मिक्सरला वाटून याची अशी पेस्ट करून घेतली आहे. कुकरमध्ये चार टेबलस्पून म्हणजे चार मोठे चमचे तेल गरम केलं. तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून कांदा छान सुटा करून याच्यामध्ये घालायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर कांदा छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. हे बघा, खूप काळपट होईपर्यंतही थांबायचं नाही. हलक्या ब्राऊन रंगावर कांदा जो आहे तो तळून बाजूला काढून घ्यायचा. आता उरलेल्या तेलामध्ये तयार केलेलं आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. छोटा अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घातली. दोन टीस्पून म्हणजे दोन छोटे चमचे बिर्याणी मसाला याच्यामध्ये घालायचा. आवडीनुसार एक चमचा लाल तिखट घातलं. एका टोमॅटोचे याप्रमाणे उभे काप करून याच्यामध्ये घातले आहेत. टोमॅटो एकदा परतून घ्या, खूप शिजवायची गरज नाही. लगेच याच्यामध्ये जो कांदा आपण तळून घेतला होता त्यातला निम्मा कांदा घातला आहे. चवीनुसार मीठ घातलं.
अर्धा कप दही याच्यामध्ये घालायचं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. दही घातल्यानंतर याची याप्रमाणे ग्रेव्ही तयार होते आणि मग याच्यामध्ये अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून निथळून घातलेलं आहे. मटण जे आहे ते या ग्रेव्हीमध्ये दोन मिनिटं छान परतून घ्यायचं. या बिर्याणीसाठी मटणला मसाले वगैरे लावून मॅरिनेशन वगैरे करण्याची आवश्यकता नाही. मटण घातल्यानंतर चवीनुसार मीठ थोडंसं वाढवलं आहे. थोडंसं अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं. मंद आचेवर दोन ते तीन शिट्टी घेऊन मटण जे आहे ते शिजवून घ्यायचं. हे बघा, शिट्टी करून झाली की एकदा झाकण उघडून चेक करायचं. मटण बऱ्यापैकी ऐंशी टक्के शिजलं पाहिजे, अगदी पूर्ण गाळही झालं नाही पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की मटण अगदीच कच्चं राहिलं आहे तर पुन्हा झाकण लावून एखादी शिट्टी घेऊ शकता. हे बघा, दही आणि मिठामुळं मटणाला जे ते पाणी सुटतं आणि याची अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. जर इथे तुम्हाला वाटलं की हे खूप ड्राय झालं आहे, तितकंसं ग्रेव्ही नाही आहे, तर याच्यामध्ये तुम्ही भात निथळल्यानंतरचं अर्धा कप पाणी याच्यामध्ये घालू शकता. आत्ता पुरेसं पाणी याच्यामध्ये आहे, तर याच्यावरच शिजवलेला जो भात आहे तो असा पसरून लावून घेतला. साधारणपणे हा पाच लिटरचा कुकर आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलोची बिर्याणी व्यवस्थित अशी होते. बिर्याणी करण्यासाठी शक्यतो असा आडवा कुकर वापरा, त्याच्यामध्ये मटणाचे किंवा चिकनचे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित पसरवून लावून घेता येतात. याप्रमाणे भात असा पसरवून लावून झाला. आता याच्यावर भिजवलेलं केशरचं पाणी घातलं. केशर वापरणं ऐच्छिक आहे. त्यानंतर थोडासा तळलेला जो कांदा आहे तो असा पसरवून लावून घ्यायचा. बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घालायची. जर तुम्हाला भात खूप ड्राय वाटला तर दोन चमचे साजूक तूप वरून सोडू शकता. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर दहा मिनिटे जे आहे त्याला चांगलं दम देऊन घ्यायचं. मटणाचे पीसेस जे आहेत ते सुद्धा पूर्णपणे शिजतात आणि भातामध्ये हे जे मटणाचे पीसेस आहेत ते छान असे मुरतात. हे बघा, गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटांनी कुकरची जेव्हा वाफ जाते तेव्हा झाकण उघडलं. हे बघा, वरचा भात असा छान मोकळा राहिला आहे आणि आतले जे पीसेस आहेत ते सुद्धा व्यवस्थित असे शिजले जातात. बिर्याणी खूप ड्राय देखील होत नाही, ग्रेव्हीसुद्धा भाताच्या वरच्या लेअरमध्ये मुरते. मधला लेअर छान ओलसर आहे आणि वरचा भात छान असा मोकळा आहे. एकदम परफेक्ट अशी मटन दम बिर्याणी कुकरमध्ये आपली बनली आहे आणि तीसुद्धा कमी वेळेत कमी स्टेप्समध्ये. तुम्हीसुद्धा ही जी पद्धत आहे ती जरूर ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.